जळगाव म्हटलं की इथल्या तिखटझार हिरव्या ठेच्याप्रमाणे इथलं राजकारणही भल्या भल्यांच्या डोक्यात झिंझिण्या आणणारं. खानदेशातील अनेक दिग्गज नेत्यांची खाण या एकट्या जळगाव जिल्ह्यात एकवटलेली. मग ते नाथाभाऊ खडसे असो, संकटमोचक girish mahajan असो, gulabrao patil ते अगदी mangesh chavan, या सगळ्यांचीच प्रतिष्ठा अगदी तोंडावर आलेल्या विधानसभेला पणाला लागणार आहे. तब्बल 11 विधानसभा मतदारसंघ असणाऱ्या या जिल्ह्यातील तब्बल 6 जागांवर दोन्ही आघाड्यांकडून बंडखोरी झालेली आहे. त्यामुळं चाळीसगावपासून ते मुक्ताईनगरपर्यंतचे अनेक स्टँडिंग आमदार गॅसवर आहेत. जळगावच्या या सर्वच्या सर्व 11 विधानसभा मतदारसंघांचा निकाल कसा लागतोय, कुठल्या आमदारांना दणका देत बंडखोर इथून विजयाचा गुलाल कपाळाला लावतायत, त्याचंच केलेलं हे राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव शहर विधानसभेचा. जळगाव शहरमध्ये भाजपने विद्यमान आमदार सुरेश भोळे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी रिपीट केले. भोळे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून मशालीच्या चिन्हावर जयश्री महाजन आणि मनसेचे डॉक्टर अनुज पाटील निवडणूक लढवत आहेत. तर तिकीट न मिळाल्यामुळं ठाकरे गटाचे कुलभूषण पाटील अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. खरं तर लेवा पाटील समाजाचे 2 उमेदवार असल्यानं मतांची विभागणी मतदारसंघात होऊ शकते, पण तरीही भाजपशी असलेली मतदारसंघातील संघटनात्मक बांधणी आणि इतर समाजाला मिळत असलेला पाठिंबा यावर भाजपचे डॉक्टर सुरेश भोळे हे तिसऱ्यांदा विजयी होतील अशी मतदारसंघात परिस्थिती दिसत आहे. यानंतर दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव ग्रामीणचा. 2024च्या विधानसभेचा आढावा घ्यायचा झाला तर शिवसेना शिंदे गटाच्या गुलाबराव पाटलांना यंदा महाविकास आघाडीकडून gulabrao deokar यांच्याकडून आव्हान असणार आहे. यंदाची लढत ही 2 गुलाबरावांमध्ये होत आहे. गुलाबराव पाटलांनी शिवसेनेसोबत केलेल्या गद्दारीमुळे यंदाची निवडणूक ही जड जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे देवकरांच्या पाठीमागे उभी असलेली महाविकास आघाडी आणि देवकरांचा मतदारसंघात असलेला होल्ड या सगळ्या गोष्टी देवकरांना प्लसमध्ये करत आहेत. त्यामुळे यंदा जळगाव ग्रामीणमध्ये काटेकी टक्कर असेल यात काही शंका नाहीये. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे रावेरचा. 2019ला आमदार शिरीष चौधरी हे रावेर मतदारसंघातून विजयी झाले. यंदा मात्र चौधरी हे स्वतः उभे न राहता मुलगा धनंजय चौधरींना त्यांनी उभं केलंय. काँग्रेसकडून धनंजय चौधरी हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचा मुलगा अमोल जावळे यांनी दंड थोपटलेलं दिसतंय. भाजपचं मतदारसंघात असलेलं केडर तसेच अमित शहांची झालेली सभा आणि आदिवासी समाजाचा भाजपला मिळत असलेला पाठिंबा यामुळे भाजपचा उमेदवार आघाडीवर दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसनं विकास कामांच्या आणि सहकार्याच्या माध्यमातून आपला मोठा प्रभाव मतदारसंघावर ठेवलाय.
निवडणुकीमध्ये सध्या तरी मतदारसंघात लढत ही बरोबरीची होताना दिसते. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात कोण आघाडी घेईल यावर रावेरचा आमदार यंदा ठरणार आहे. यानंतर चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे अमळनेरचा. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील हे मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर राष्ट्रवादीच्या फुटीत त्यांनी अजित पवारांना साथ दिली. आमदार पाटील यांच्या विरोधात यंदा काँग्रेसकडून अनिल शिंदे निवडणूक लढवत आहेत. तर याच मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. अनिल पाटील हे मंत्री असले तरी मतदारसंघात त्यांचा मात्र फारसा संपर्क नसल्यानं त्यांच्यावर मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्ते देखील नाराज असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार शिरीष चौधरी यांच्याकडे मात्र कार्यकर्त्यांची मजबूत फळी आहे. अमळनेर मतदारसंघात होणाऱ्या या तिरंगी लढतीत कोण विजयी होईल हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईल. यानंतर पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे एरंडोलचा. पूर्वी मतदारसंघावर काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व पाहायला मिळतं, पण यानंतर मतदारसंघावर चिमणराव पाटलांनी चांगलाच होल्ड निर्माण केलाय. मतदारसंघाचे तब्बल 3 वेळेस पाटलांनी नेतृत्व केले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मात्र चिमणराव पाटील यांच्याऐवजी त्यांचा मुलगा अमोल पाटील निवडणूक लढवत आहेत. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री सतीश पाटील हे उमेदवार आहेत. तर माजी आमदार AT Nana Patil हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना uddhav thackeray गटाचे हर्षल माने हे देखील अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर अशा होणाऱ्या या चौरंगी लढतीत नेमकं कोण विजय होईल हे आत्ता सांगणं अवघड आहे, पण एरंडोल मतदारसंघाची लढत मात्र चुरशीची होणार यात काही शंका नाहीये. यानंतर सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे जामनेरचा. जामनेर मतदारसंघात 1995 पासून गिरीश महाजनांनी आपला दबदबा कायम ठेवत सलग 30 वर्ष मतदारसंघाची आमदारकी भूषवले. यंदाच्या निवडणुकीत त्यांना एकेकाळचे त्यांचे सहकारी असलेले आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे यांचं आव्हान असणार आहे. खोडपे हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. girish mahajan विरुद्ध दिलीप खोडपे अशी लढत मतदारसंघात होत असली तरी मतदारसंघात मात्र महाजन यांना असलेला होल्ड, मतदारसंघात केलेली विकास कामं आणि भाजपचं मजबूत केडर या सर्व कारणांमुळे दिलीप खोडपेंचा निभाव हा महाजन यांच्यापुढे लागणार नाही अशी परिस्थिती मतदारसंघाची दिसत आहे. पण सध्या मतदारसंघात एक महत्त्वाचा फॅक्टर वर्क होतोय आणि तो म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर. जामनेरच्या निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर जर चालला तर मात्र महाजनांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. मतदारसंघात बहुसंख्य असलेला मराठा समाज काय भूमिका घेतो यावर महाजनांची आमदारकी अवलंबून असेल अशी मतदारसंघात चर्चा चालू असते. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे मुक्ताईनगरचा. 2019ला eknath khadse यांची उमेदवारी कट करून त्यांची मुलगी rohini khadse यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यात त्यांचा अपक्ष उमेदवार चंद्रकांत पाटलांनी पराभव केला होता. पुढे चंद्रकांत पाटील शिवसेनेसोबत गेले. शिवसेना फुटीमध्ये त्यांनी एकनाथ शिंदेंची साथ दिली. यावेळी ते एकनाथ शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून rohini khadse निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुक्ताईनगर मतदारसंघात खडसे कुटुंबाचा प्रभाव आणि केलेल्या विकास कामांमुळे rohini khadse यांना अपर हँड मिळेल अशी मतदारसंघात परिस्थिती दिसत आहे.
गद्दारीमुळं आमदार चंद्रकांत पाटलांविषयी नाराजी मतदारसंघात पाहायला मिळते. त्यामुळंच यंदा मुक्ताईनगरच्या लढतीत rohini khadseंचं पारडं सध्या तरी जड मानलं जात आहे. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे चाळीसगावचा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत उन्मेष पाटलांची उमेदवारी कापल्यामुळं त्यांनी भाजपशी बंड करत शिवसेना uddhav thackeray गटात प्रवेश केला. आता विधानसभेचा विचार केला तर यंदा unmesh patil हे ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार आणि एकेकाळचे उन्मेष पाटलांचे PA असलेले mangesh chavan निवडणुकी लढवत आहेत. चाळीसगावच्या निवडणुकीचा आढावा घेतला तर mangesh chavan विरुद्ध unmesh patil यांच्यातील होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे निवडणुकीत चांगलीच रंगत आलेली आहे. म्हणूनच या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं दिसतंय. पण मतदारसंघाचा एकूण आढावा घेतला तर उन्मेष पाटलांचंच पारडं सध्या तरी मतदारसंघात जड दिसतंय. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे पारोळा. काहीही करून यंदा शिवसेनेसोबत गद्दारी केलेल्या किशोर पाटलांना पराभवाचं पाणी पाजण्यासाठी ठाकरे गटानं मोठी ताकद लावली. आमदार किशोर पाटलांची बहीण वैशाली सूर्यवंशी यांना uddhav thackeray गटानं उमेदवारी देत पाटलांना चांगलंच घेरलेलं दिसतंय. तर दुसरीकडं माजी आमदार दिलीप वाघ आणि भाजपचे कार्यकर्ते अमोल शिंदेंनी बंडखोरी करत यंदा ठाकरे गटाला आणि शिंदे गटाला चांगलंच अडचणीत आणलेलं दिसतंय. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत पारोळ्याचा आमदार हा बंडखोर उमेदवार ठरणार अशी परिस्थिती मतदारसंघात तयार झाली आहे. यानंतर दहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे भुसावळचा. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघात विद्यमान आमदार संजय सावकारे हे चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून राजेश मानवतकर हे निवडणूक लढवत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून जगन सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात दिसत आहेत. भुसावळच्या या तिरंगी लढतीत चौथ्यांदा संजय सावकारे बाजी मारतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. मतदारसंघातील विकास कामांच्या ताकदीवर संजय सावकारे हे विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे Chopda Vidhansabha मतदारसंघ. माजी आमदार चंद्रकांत सोनवणे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात uddhav thackeray गटाकडून प्रभाकर सोनवणे यांना उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय माजी आमदार जगदीश बारेला आणि चंद्रकांत बारेला हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला दिसतील. या चौरंगी लढतीत कोण बाजी मारेल हे आत्ता सांगता येणार नाहीये, पण शिवसेना शिंदे गटाकडून मात्र चांगलीच ताकद मतदारसंघात लावलेली दिसते. जळगाव जिल्ह्याच्या एकूण 11 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी काट्याची टक्कर आपल्याला पाहायला मिळाली आहे. भाजपला मात्र निवडणुकीत आपल्या पूर्वीच्या 5 जागा टिकवण्याचं आव्हान असणार आहे, तर काँग्रेसला सुद्धा आपल्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तर शरद पवार गटाला जळगाव ग्रामीण, मुक्ताईनगर आणि एरंडोल या मतदारसंघात विजय मिळवण्याची शक्यता दिसते. तर भाजपला लोकसभेप्रमाणे विधानसभेला यश मिळेल का हे निकालानंतर स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, जळगावच्या 11 जागांवर महाविकास आघाडी की महायुती या दोघांपैकी कोण बाजी मारेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.